हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? पहा, आज मी काय बनवते. तर आज मी बनवते मोड आलेल्या हुलग्याची हुसळ. तर मी कशी बनवते तुम्ही नक्की बघा. तर मी कांदे आणलेले बाहेरून, एक टॅमॅटो घेतला आहे, आलं घेतले, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. आणि कांदे मी एवढे आणलेत, पण मी एवढे घेणार नाही आहे. तर मी त्याच्यातले एक किंवा दोनच कांदे यूज करणार आहे. मी कशी बनवते तुम्ही आवर्जून पहा, शेवटपर्यंत पहा. एक लाईक, एक कमेंट आणि सबस्क्राईब आवर्जून करा. चॅनलवरती कोणीही नवीन असलं तरी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी एक कांदा घेतलेला आहे, तर तो मी आधी उभा कट करून घेणार आहे. आणि उभा हा याच्यासाठी करणार आहे की मी ही उभा वाटण जो मसाला आपण तयार करणार आहे त्याच्यासाठी मी उभा कापून घेतलेला आहे. मग दुसरा कांदा घेतलेला आहे, तो साहजिक आहे मी उभा नाही कट करणार, कारण की मसाल्यासाठी एक कांदा भरपूर झाला म्हणून मी तो आडवा कट करून घेतला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हा मी भाजीसाठी यूज करणार आहे. तर कांदा मी चिरून घेतलेला आहे, चला तोपर्यंत आपण कांदा परतून घेऊया म्हणून मी तवा ठेवला आणि तव्यावरती तेल सोडलं आणि त्यामध्ये कांदा टाकून घेतला, जेणेकरून की बाकीचं तयारी होईस तोपर्यंत आपला कांदा परतून होईल. मग इकडं कांदा परततोय म्हटल्यावरती तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. कांद्यामध्ये काय घालायचं, तर कांद्यामध्ये परतताना घालायचं आहे लसूण आणि ओलं खोबरं, सॉरी लसूण आणि आलं हे मी याच्यामध्येच परतून घेणार आहे. आणि ते परतून होईस तोपर्यंत इकडे कोथिंबीर चिरून घेणार आहे. आणि कोथिंबीर ही रानातून आणलेली होती ताजी ताजी फ्रेश, म्हणून मी कोथिंबीरही चिरून घेते. त्यानंतर एक टॅमॅटो घेणार आहे आणि टॅमॅटोही मी छान चिरून घेणार आहे. तर तुम्ही अशी बनवता का काय हुसळ, नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आवडते की नाही आवर्जून सांगा. तर मी टॅमॅटो चिरून घेतला, तोपर्यंत एक नारळ मी फोडून घेतला होता, यांच्याकडनं घेतला होता, कारण की मला ओलं खोबरं लागतं आणि घरात सहसा आम्ही विकत खोबरं नाही आणत, नारळ असतात त्यामुळे ओलं खोबरंच यूज करते. तर नारळ असा छान असा फोडून घेतला. त्यानंतर इकडं आपलं कांदा आणि लसूण आलं हे परततच होतं छान आणि ते मसाल्यामध्ये ते छान असं बघा मी छान परतून घेतलेलं आहे. एक ब्राऊन कलर येईस तोपर्यंत ते छान परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी घेणार आहे खोबरं. आता खोबरं ते ओलं खोबरं घेतलं, त्याचे छोटे छोटे कट करून मी तेही परतून घेणार आहे छान असं. मग खोबरं इकडं परतायला घातलं तोपर्यंत इकडं वाटणाची तयारी झाला. मग खोबरं छान असं परतून होत नाही तर आपण इकडं वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणाला काय घेतलेलं आहे मी की कांदा, लसूण, आलं आणि खोबरं आणि कोथिंबीर. तुम्हाला जर जिरं घालायचं असेल तर तुम्ही जिरंही घालू शकता, ऑप्शनल आहे. वाटणामध्ये जिरं, धणे वगैरे तुम्ही भाजून हे घालू शकता, मी घातलेले नाही आहे. तर मी जेवढं घेतलं होतं तेवढं मी मस्तपैकी बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी बारीक वाटलेले आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे कुकर. कुकरमध्ये टाकलेला आहे मी कढीपत्ता, त्यात घालते आहे मी तेल. आणि मैत्रिणींनो, तुम्ही असंच करता का हे मला आवर्जून सांगा. मी उसळ ही कुकरला करणार आहे, मी कढईमध्ये करणार नाही, कारण की कुकरला जास्त टाईम लागत नाही, कढईमध्ये टाईम जातो शिजायला आणि हुलगे हे शिजायला थोडासा टाईम तर लागतोच. तर मी जो बारीक चिरलेला कांदा होता तो तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तो कांदा परतून झाला का मी त्यामध्ये टोमॅटोही परतून घेणार आहे. पहा तुम्ही, टोमॅटो मी घातलेला आहे, तोही छान परतून घेणार आहे. कुणाला जास्त टोमॅटो आवडत असेल तर कोणी जास्तही घालू शकतं. मला जसं भाजीला आवडला तसा मी घातलेला आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान असं दोन्ही परतून झालं की मी त्यामध्ये माझ्या आवडीचे मसाले ॲड करणार आहे. ते परतताना मी थोडंसं जिरं हिंग टाकूनच घ्या तुम्ही, मला आवडतं मी घालतेच. आणि तेही छान परतून निघालं का मसाले घालायचे आपल्या आवडीनुसार, जे आपल्याला आवडतात ते. साहजिक आहे मी घालते मटण मसाला, संडे मसाला, धणे पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि थोडंसं लाल तिखट. याच्या व्यतिरिक्त मी जास्त काहीच घालत नाही आहे. आणि त्या चवीनुसार मीठ त्यात. तर हे छान असं परतून घ्यायचं, त्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि आपण जे हुलगे घेतले ते हुलगे स्वच्छ धुवून घ्यायचे ते आणि ते हुलगे याच्यामध्ये ॲड करायचे. पण हो, हुलगे हे स्वच्छ धुवून घेत जा, कारण की ते भिजवलेले असतात, मोड येण्यासाठी ठेवले जातात, मग त्याचा एक वास असतो, तो स्वच्छ धुवून घेतले की ते छान लागतात. पहा तुम्ही किती छान वाटतात ना हुलगे पाहूनच. आणि साहजिक आहे पावसाळ्या आणि थंडीच्या ह्या दिवसांमध्ये मोड आलेले धान्य जास्तीत जास्त खावं. मग आमच्या घरात ते जसे डाएट फूड तसं आमच्या घरात चालतं की मोड आलेले धान्य हे सगळ्यात पौष्टिक मानलं जातं. मग आम्ही तसं करतो आणि खातो. तुम्ही नक्की खाता का असं मला आवर्जून सांगा. तर मी त्यामध्ये ते आपण जे वाटण केलं होतं मसाला बारीक, तोही मी छान असा परतून घेणार आहे. आणि तो मसाला परतून घातला की जेवढी भाजी करायची आहे तेवढं पाणी घालायचं. आमच्या घरात 5 ते 6 माणसांपुरतं जेवण होतं, मी तेवढंच करणार आहे. आणि मी पाणी घातल्यानंतर मी झाकण लावून घेणार आहे. झाकण लावल्यानंतर मी मोजून 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. वाटलं तर तुम्हाला 3 शिट्ट्यांमध्ये होते, पण मी सहसा 3 ते 4 घेते, पण मी 3च घेतल्यात ह्यावेळेस. आणि बघा झाकण काढले हवा गेल्यानंतर किती छान भाजी झाली आहे, तर्रीदार आणि खूप छान अशी खायलाही होती, मस्त टेस्टी पौष्टिक. कशी वाटली माझी भाजी नक्की सांगा. एक लाईक कमेंट शेअर करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.